नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुदीप फाउंडेशनतर्फे फागण्यात कर्तृत्ववान महिलांचा करण्यात आला आज सन्मान. धुळे तालुक्यातील फागणे गावात सुदीप फाउंडेशनच्या वतीने विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान सुदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शीतल पाटील व डॉक्टर कुणाल पाटील यांनी आयोजित केलेल्या समाज बांधिलकी उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण यावेळी पाहावयास मिळाले. प्रत्येक महिला आज शेतातून ते आकाशापर्यंत सर्वच क्षेत्रांमध्ये पुरुषांच्या बरोबरीने कार्य करत आहेत. अनेक महिला व्यवसाय करून आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत, ज्यामुळे त्या कुटुंबाला हातभार लावत आहेत. प्रत्येक महिलांनी प्रत्येक क्षेत्रात पुढे यावे आणि आपल्या गावाचं, जिल्ह्याचं नाव पुढे करावे, असे प्रतिपादन सुदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शीतल पाटील यांनी केले. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी डॉक्टर शीतल कुणाल पाटील, सुदीप बहुउद्देशीय संस्थान याची अध्यक्षा. आज आमच्या फागणे या गावात सुदीप बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत महिला सत्कार समारंभ आयोजित केला गेला होता. या सत्कार समारंभाला खासदार सौ शोभाताई बच्छाव यांची उपस्थिती लाभल्यामुळे आम्ही धन्य झालो आहोत. त्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं की तळागाळातल्या सगळ्या महिलांचा सत्कार व्हावा, सन्मान व्हावा हेच एक. त्यातल्या त्यात सगळ्या वैद्यकीय सेवा देणाऱ्या महिला, आमच्या गावच्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचा आम्ही सत्कार समारंभ केला.